समजा लोक काय म्हणजे माझे बांधव सगळेच आले, आम्ही मी पण आलो तिच्यात. युट्यूबला आम्ही हे करतो, युट्यूबला डिसिजन घेऊन निर्णय फॉलो करतो, इकडे यायचं का कुठं जायचं. आणि अनेक ठिकाणचं असतात, आळेफाटा असतो, इकडे तिकडे सगळं. आता मी कर्जतवरून आलो, तर ते योग्य आहे का, म्हणजे युट्यूबचं योग्य आहे का, हे मला जरा ऐकून घ्यायचं होतं.
युट्यूबचं माझं म्हणणं आहे की युट्यूबचं माझ्यावर पण भरोसा नाही ठेवला पाहिजे.
बरेच शेतकरी म्हणजे बघतात असे क्लिप आणि
हे मी का सांगतो, माझ्यावर पण भरोसा नाही ठेवला पाहिजे. एक आडत्या म्हणून तो स्वतःच्या फायद्यासाठी बोलवतोय का आपल्याला एखादा स्लॉट चांगला दाखवतोय हे पाहण्यासाठी मोकळं आपण गेलं पाहिजे.
हा महत्त्वाचा पॉईंट आहे.
हा महत्वाचा पॉईंट आहे. कारण आजपर्यंत मी माझ्या लाईफमध्ये पस्तीस वर्षात शेतकऱ्यांना दिशा देण्याचा आपला खारीचा वाटा जरी असेल तरी मी काम केलेलं आहे. कुठल्या गाडीवाल्याला कमिशन देऊन माल बोलवण्यापेक्षा शेतकऱ्याला चांगली सेवा देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. शेवट ती जी मंदी तुमच्या माझ्या हातामध्ये नाहीये. आज अकरा ऑगस्ट आहे, अकरा ऑगस्टचे माल पंधरा ऑगस्टला काय पोहोचतील, त्यामुळे थोडीशी मार्केट उन्नीस बीस आज झाली, पण याचा अर्थ मंदी झाली का?
नाही.
मग एक दिवसावरती जर मी बाकीचा सौदा करणार असेल आणि जर आपण फसणार असेल तर एखाद दिवस उन्नीस बीस हा असतोच, बरोबर.
असतो असतो.
त्यामुळे युट्यूब हा आपल्या सोशल मीडियाचा जरी पर्याय असेल तरी शेवट काळं माणूस सुद्धा गोरं दिसतंय त्या मोबाईलच्या फोटोमध्ये.
साक्षात जाऊन बघा.
साक्षात जाऊन बघा की तो माल कसा गेलेला आहे आणि कोणत्याही मार्केटला नेमकं तेवढंच रेट उचललाय का बाकीचे बी तसे त्या रेटमध्ये गेलेले आहेत. आज तुम्ही आपल्या युट्यूबचा अभ्यास करा, नाशिक असेल, पुणे असेल, इंदापूर असेल, हलक्या मालाचा बी तुम्हाला व्हिडिओ दिसेल, मीडियम मालाची व्हिडिओ दिसेल आणि टॉपची व्हिडिओ दिसेल. म्हणजे टॉपच फक्त विकला जाणार आहे का? आणि टॉप आहे किती? दहा पंधरा टक्के टॉप आहे.
दहा पंधरा टक्के.
पंच्याऐंशी टक्के लोकांना न्याय द्यायचा असेल तर तुम्ही हलक्या मालाचा निलाव दाखवला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये असं एखादं ठिकाण दाखवा की असं चर्चासत्र घेऊन शेतकऱ्याशी हितगुज केलेले व्यापाऱ्यांनी, आडत्यांनी आणि शेतकऱ्यांनी चर्चा करून तुम्हाला खुल्ली बाजारपेठेचं चित्र तुमच्या पुढे आणलेलं असं दाखवा. आहे एखादं मार्केट?
नाही.
पण हे मार्केट ज्यावेळेस तुम्ही चर्चा करताल, आता मी सकाळी टोमॅटोचं मार्केट दिल्लीमध्ये काय चालले साडेसहा वाजता त्या व्यापाऱ्यांनी सगळी लाईव्ह दाखवून का आज मंदी झाली, बँगलोरहून एकच गाडी आली, नाशिकला पाऊस झाल्यामुळे गाड्या कमी आल्या, रेट वाढले, ही लाईव्ह आता सगळं तयार झालेलं आहे. मग पाऊस उघडल्यानंतर एकदम गाड्या जातील, मंदी होईल का, किंवा पाऊस कुठं झाला तर त्याचे नुकसान होईल का, हे आता सगळा अभ्यास व्हायला लागलेला आहे.
बरोबर.
आणि ह्या अभ्यास युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला कळायला लागायचा कळायला लागलेला आहे. पूर्वी आम्ही एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून, आता कालच आपल्या या उद्योग समूहाला पन्नास वर्ष झाली रक्षाबंधनला, पण जी शेटनी सुरुवात केली ती कशाची केली, इथून माल मुंबईला भाजीपाला गावातनं पाठवतो, आमच्या उरळीकांचीच्या परिसरातनं एक एक दोन दोन ट्रक पाठवतो, शेतकऱ्यांचा गोळा करायचा माल, त्या चवळी असेल, काकडी असेल, कोथंबीर असतील, भेंडी असेल, गवार असेल, सगळं. पण जे सडणारे माल आहेत ते घाट बंद झाला. पूर्वी घाट जो होता आपला लोणावळा खंडाळ्याचा घाट, एकच रस्ता होता, गाडी घाटात बंद झाली, अडकलाय घाट का नाही गाठला, पण मुंबईहून टपाल यायची, आज गाडी लेट आल्यामुळं चवळ्या सडल्या, आज कोथिंबिरी सडल्या, आम्ही त्याच्या विश्वास ठेवायचो.
एकच रस्ता आहे.
पण सडलं हे आम्हाला काय माहितीये का? पण आता दूध का दूध आणि पाणी का पाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला दिसायला लागलेले की कोणत्या ठिकाणी कोणता बाजार काय भाव जायला लागलेला आहे, किंवा तुम्ही शेतकरी आता लाईव्ह व्हिडिओ दाखवा लागलेला आहे बागेतनं, शेट आमचा मला असा आहे. ही परिस्थिती पुरी होती का?
नाही.
तर मग आपल्याला जर एवढं युट्यूबचं हे आलेलं आहे तर युट्यूब किती चांगला आणि किती खराब हे पाहण्यासाठी प्रत्यक्ष मार्केटला तरी गेलं पाहिजे, अंदाज तर येतो आपल्याला, बरोबर आहे का नाही? आणि बऱ्यापैकी आज सद्यस्थिती आपण जी देतो की बाबा आज काय आहे, उद्या काय होईल, महिन्यानी काय होणार आहे, हे चित्र सद्यस्थितीच्या माध्यमातून देतो. मला वाटतं ते तुमच्या बरंचसं फायद्याचं येत असावं, काय येत नाही?
नाही येते येते चालेल.
आणि हे चित्र कोणी जर आपल्याला फसवणार असेल तर कुठंतरी आपण बदललं पाहिजे. आणि युट्यूबला आपण नावं पण न ठेवता युट्यूब युट्यूब आपल्याला एक सोशल मीडियाचं साधन शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेलं आहे.
नाही, ते प्रसार माध्यम चांगलं.
त्यामुळे युट्यूबवर विश्वास ठेवावा का नाही ठेवावा ही दोन मतं असताना मी सांगेल लगेच युट्यूबवर विश्वास नका ठेवू, लगेच आडत्यावर विश्वास नका ठेवू आणि कुणावर विश्वास ठेवा, नजरेने पाहायला जा.
आणखी एक सर, एक मिनिट आणखी आहे.
हा,
मी मुंबईच्या मार्केटमध्ये माझा संबंध आहे, मुंबईलाच राहतो मी आणि इकडे पण आहे. पण आजकाल जर आपण इथं मार्केट हे करा करायला लागलं ना आणि दिल्लीला जर ती न्यूज जाते, नेट थ्रू जाते, प्रसार माध्यम वाहतुकीची जात बळकट झाले ते रोड वगैरे रेल्वे, लगेच मार्केट दोन दिवसात इथं डाऊन. मग भपका आला ना पहिला का वाटतंय जायला लयच मार्केट वाढलं, आणि ते जर दिल्लीचा माल आला तर लगेच बॉम्बेचं मार्केट पडतंय दोन दिवसात. असा परिस्थिती झालेली, म्हणजे वस्तुस्थिती आहे.
पहिली गोष्ट ते मार्केटात कुठली पडतात ते सांगतो मी. टोमॅटो सारखा असेल, मिरची सारखा असेल, ती मार्केट पडतात.
नाशिवंत म्हणून.
नाशवंत मालाची मार्केट पडतात. डाळिंबामध्ये तुम्ही बागेवरती ठेवू शकता किंवा काढला तर तो स्टॉकला चार दिवस तो विक्री दुकानात ठेवू शकतो, त्यांनी मार्केट पडत नाही. मार्केट पडतात ही पावसामुळं मार्केट पडतात, एखाद्या स्ट्राईक झाला, शहरं बंद झाली त्यावेळेस पडतात. आणि मार्केट पडतात आपण वले माल पाठवल्यामुळं. आणि मार्केट पडतात कुणीतरी आवई सोडवली, उद्या पुढे जाऊन मंदी होणार आहे, तो पाचव्या महिन्यातला माणूस अगोदरच येतोय मैदानात. पण आता लोक सहा महिने, साडेसहा महिने, सात महिन्यापर्यंत जायला लागली, होल्ड करायला लागली आणि त्यातच आपला फायदा होतोय.
होल्ड करायला लागले, होल्ड करायला
त्यामुळे मार्केट पडत नसतात. मार्केट पडायला कारणीभूत काहीतरी घटना घडतात. बांगलादेशची बॉर्डर बंद, अवय उठावली. त्या दिवशी एक मिलिटरी माणसाने तर सांगितलं, मेजरनी, तुम्हीच होता त्या दिवशी, सांगितलं की आपण जर घरात वाढदिवस असेल तर सगळी कामं बंद ठेवतो आणि वाढदिवस साजरा करतो. तसा हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. ऑफिसर लोक सुट्ट्या घेतात आणि सण साजरा करतात बॉर्डरवर.
खायचं बंद नाही झालं. आणि त्यावेळेस आता हे कुणीतरी अवयव उठवण्यापेक्षा आपल्याला आपल्या भागातले लोकप्रतिनिधी आहेत. मी त्या दिवशी सांगितलं, महाराष्ट्रात काय चाललंय, आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचा आढावा लगेच घेऊ शकतो. देशात काय चाललंय, आपण खासदार साहेबांच्या माध्यमातून देशात काय चाललंय त्याचा आढावा घेऊ शकतो. कुणावरती अफवा ठेवू नका. आणि आपलं जीवन मरण आहे त्या ह्याच्या रोजीरोटी आहे भाजीपाला फळातनं, ते कुणी जरी फसवत असेल आणि पुढं मंदी होणार असेल असं सांगत असेल तर मंदी नाही, मंदी केली जाते आणि मंदीत सौदे होतात आणि तेजीत माल गेला जातो.
हा, करेक्ट.
अशी अशी परिस्थिती असते.
हा पॉईंट महत्वाचा आहे.
हा, त्यामुळं हे चित्र लक्षात घ्या. ठीक आहे, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. असं विचार तर झालं पाहिजे, बोलतं झालं पाहिजे, तरच कुठेतरी आपण सुधारतो. धन्यवाद.